झोप लागली आणि त्याच्यामुळे त्यातून बाहेर कसं निघायचं हा मार्ग त्याला मिळाला. आणि हे अर्धावट ज्ञान घेण्याची संस्कृती ही सवय आपल्या मुलाला आता लागलेली आहे. का? कारण की ज्या काही तुम्ही रील्स बघत असता दिवसभरामध्ये, त्या रील्स मध्ये तुमच्या इमोशन सोबत, तुमच्या भावनासोबत खेळ खेळला जातो. बघा, आता एका क्षणात तुम्ही एखादी दुःखद बातमी बघता, क्षणातच तुम्ही हसवणारी बातमी बघता, क्षणातच कुठेतरी एखाद्या गंभीर विषयामध्ये जाता, क्षणातच कुठला तरी नग्न विषय समोर येत असतो. तुमची मेंटॅलिटी, तुमची मानसिकता, तुमच्या भावना त्या ठिकाणी कॅप्चर करतात आणि तुम्हाला संभ्रम निर्माण करतात. जसा जीवन जगत असताना आपल्या ठिकाणी संभ्रम निर्माण झालेला आहे. नेमकं करायचंय काय, कोणत्या मार्गाला जायचंय, कशाची प्राप्ती करायची आणि काय मिळवायचे याचं ज्ञान आपल्याला आता राहिलं नाही. का? आम्ही संभ्रमात चाललो. आजही संत नाहीत का महाराज? संत आहे, श्रेष्ठ संत आहे. एकशे चौवेचाळीस वर्षाच्या नंतर एक योग आलाय महाराज महाकुंभाचा, आणि त्या ठिकाणी संतांचा मेळा जमलेला आहे महाराज. कितीतरी लाखो करोडो साधू त्या ठिकाणी जमलेले आहेत, संत जमलेले आहेत. संतांचा मेळा, त्या संतांच्या संगतीचं सुख काय सांगू. महाराज सुद्धा म्हणतात संत संगतीचे
संत संगतीचे आओ काय सांगू सुख, संत संगतीचे आओ काय सांगू सुख.
साधू सोड संत संगतीचे काय सांगू सुख.
आपणा पालिके नाही तेथे. साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा कलियुगी. संतांची संगत कशासाठी धरायची महाराज? संतांच्या संगतीमध्ये सुख काय महाराज? आणि संतांमध्ये आपल्या परक्याचा भेद नाही महाराज. कुणाचाही मनुष्याचा भेद करत नाहीत महाराज संत. कुठल्याही जाती धर्म पंथ कुठलेही संत असू द्या महाराज, संत कधी कुणामध्ये मतभेद करत नाहीत महाराज. आमच्या शिव संप्रदायाचे संत सांगतात जगा त्या संतांचं जर वचन सांगितलं महाराज. आता प्रमाण दोन्हीकडचे येऊ शकतात महाराज. शिव कीर्तन पण करतो आणि हरी कीर्तन पण करतो. का? कारण माझी जी काही आचरण पद्धती आहे आलेली आहे, मी वीरशैव लिंगायत आहे, माझ्याकडे लिंग दीक्षा घेतलेली आहे. त्यामुळं दोन्ही संत शेवटी संत म्हणलं तर संताला जात राहत नाही. याची कुळ गोत्र न पाहे शंकर असे शिवसंत सांगतात. त्याचप्रमाणे जे काही संत सांगतात महाराज, संतांचा उपदेश आहे महाराज, जड जीवाचा उद्धार करण्यासाठी सर्व संत देतात.
शोधून आले संत, शोधून आले संत,
शोधून ये आले संत हित अहित जगाची. बघा महाराज, आम्ही किती जरी शोधायचा प्रयत्न केला आम्हाला सापडत नाही. हित कशात हे कळत नाही. संतांना हित कळालेले आहे महाराज. संतांचा हित कळालं असल्यामुळे आपल्याला त्यांची सेवा करावी लागेल महाराज. त्यांच्या संगती जाऊन आपल्या परिकाचा भेद नाही म्हणतात. तेच सांगायचं मला शिवसंतांचं प्रमाण होतं महाराज. ते काय म्हणतात, जगाशी उपदेश करतात संत त्या पुढची महाराज. निजू नका जागा जागा आपुल्या स्वधर्माने.
वेदशास्त्र इतिहास हाची करीती उपदेश. संत माऊली मन्मथ माऊली यांचं प्रमाण आहे महाराज. ते काय म्हणतात, आपल्या स्वधर्माने वागायचं. आपला स्वधर्म काय, आमचा देश काय, आमचा कुळ काय, आमचं गोत्र काय, आम्हाला कोणती पद्धती लागली महाराज, त्याचं आचरण आम्हाला करणं गरजेचं आहे. आणि याचं मार्गदर्शन आम्हाला मिळणं गरजेचं आहे. आणि मार्गदर्शन फक्त आता कुठे मिळते महाराज, कीर्तनामध्ये आले महाराज. कीर्तनातला जे मूळ पाया असेल महाराज, भक्तीचा पाया होता, भगवंताच्या प्राप्तीचा पाया होता, सगळ्या गोष्टीचा महाराज. सगळं सोडून कुठंतरी नवीन नवीन पदव्या आपण कीर्तन करायला लागायला महाराज, कुठंतरी हे थांबायला पाहिजे. रामायणाचार्य, भागवताचार्य ह्या गोष्टी साहजिक आहेत महाराज, पण विनोदाचार्य ही कुठली पदवी आली महाराज? अध्यात्मामधली पदवी आहे का महाराज? तुम्हीच सांगा मला, कुठल्या मार्गाला आपण चाललो? विनोदाचार्य म्हणून कुठेतरी पॉम्पलेटवरती नाव टाकायचं म्हणलं तर स्वतःची स्वतःला तरी लाज वाटली पाहिजे. का? तुम्हाला जगाला उपदेश करायचा महाराज, संतांचं साहित्य तुम्हाला सांगायचे महाराज, आणि संतांचे विचार लोकांच्या मनात, आजच्या तरुणाच्या कानात आणि ध्यानात रुजवायचे असतील तर तुम्हाला कोणाला तरी सत्य बोलावं लागेल. लाख तुमच्या विरोधामध्ये तुम्हाला बोलणारे माणसं भेटली, काही हरकत नाही. मी नवीन आहे महाराज, मला कीर्तन नाही दिले तरी हरकत नाही महाराज, पण माझा जो वारसा मी उचलत आहे तो मी चालवणार. ज्या ठिकाणी मला सेवा मिळेल महाराज, माझे हेच बोल असतील, लक्षात ठेवा. का? कारण कुणाला तरी असंख्य जणांसोबत वाईट होऊन क्रांती घडवावी लागत असते महाराज. सहजासहजी या ठिकाणी निर्माण होणार नाही. आणि आजच्या तरुणाला जर समजवायचं असेल तर त्याला त्याच्याच भाषेत सांगावं लागतं. का म्हणतात, बडे बडे बाता आणि गधे खाए लाता. हे गधे आहेत, गध्याला जर सुधारायचं असेल तर लाताच घालावं लागते महाराज. आणि या लाता शब्दाच्या पाहिजे महाराज. शारीरिक त्रास देऊन ते सुधारणार नाही, लक्षात घ्या. मला तुम्हाला कंटाळतील, कुठलं तरी योग्य आणखीन वाईट पाऊल त्या ठिकाणी होऊ शकतं, सुधारणार नाही. योग्य मार्गदर्शन जोपर्यंत मिळत नाही मला तोपर्यंत सुधारत नाही. एका संतांचा मार्ग एका हत्याराला झालं होतं मला दोहाच्या गोळ्याला, त्यानं रामायण घडवलं महाराज.
केले रामायण रामायण, केले रामायण रामायण, रामायण रामायण, केले रामायण रामायण. केले रामायण रामायण, केले रामायण रामायण, केले रामायण रामायण.
गेले रामायण रामाजी. गेले रामायण रामाजी.